झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
झोपडीत लपवला तब्बल सहाशे पाच किलो गांजा. शिरपूर तालुक्यातील लाकड्या चिलारे शिवारात कारवाई. बेचाळीस लाखांचा गांजा जप्त, संशयित फरार. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात लाकड्या चिलारे शिवारात पोलिसांनी मोठी कारवाई केली. शेतातील एका झोपडीत अवैधरित्या लपवून ठेवलेला बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या सहाशे पाच किलो गांजाच्या गोण्या जप्त करण्यात आल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखा आणि शिरपूर तालुका पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. मात्र संशयित पसार झाले असून त्यांचा शोध घेण्यात येतोय. लाकड्या चिलारे शिवारात शेतातील झोपडीत अवैधरित्या सुका गांजा साठवून ठेवला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. त्यांनी लागलीच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्यासह पथकाला छापा कारवाईसाठी रवाना केले. पथकाने झोपडीवर छापा टाकला असता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुका गांजा साठवून ठेवल्याचे आढळून आले. पोलिसांनी बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा सहाशे पाच किलो सुका गांजा जप्त केलाय. परंतु पोलीस आल्याचे पाहून संशयित पसार झालेत. या कारवाई संदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण सहाशे पाच किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.
ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.